महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. तीन मॅट्स आहेत, दोन मातीचे आखाडे आहेत, एकंदर पाच आखाडे आहेत. पाच आखाड्याच्या माध्यमातून एक हजार मल्ल तिथं आज रोज कुस्ती करणार आहेत. पाच दिवसाचा हा कार्यक्रम आहे. पाच तारखेला उद्या संध्याकाळी उद्घाटन आहे आणि नऊ तारखेला संध्याकाळी फायनल आहे. असे सरासरी चार दिवस कंटिन्यू कुस्त्या चालणार आहेत. या कुस्त्याच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यातल्या, सातारा शहरातल्या सर्व लोकांना आणि महिलांना मी आव्हान करतो की या स्पर्धा तुम्ही बघायला या. विनामूल्य स्पर्धा आहेत, त्यामुळे कुठेही तिकीट काढायचा प्रश्न येणार नाही. स्त्रियांची बसायची व्यवस्था वेगळी केलेली आहे आणि पुरुषांची वेगळी केलेली आहे, त्यामुळे दोघांनी या कुस्त्या बघण्याकरता यावं असं मी तालीम संघाच्या वतीने आवाहन करत आहे. नऊशे मल्ल उतरलेले आहेत, एकशे वीस पंच आहेत आणि आणखी त्यांच्या मदतीला काही समजा पन्नास पंच आहेत. असा मिळून जवळजवळ तेराशे लोकांचा यांचा संच आहे, स्पर्धक आणि पंच.